लहान वयात गुन्हेगारी - समाजाच्या उदासीनतेची किंमत. एक 15 वर्षाचा मुलगा शाळेच्या गणवेशात होता, पण हातात पुस्तक नव्हतं, चाकू होता. कारण? मित्राने मोबाइलवर इज्जत घालवली म्हणून त्यावर हल्ला केला. दुसरा एक 13 वर्षाचा मुलगा आई डब्यात अन्न द्यायला विसरली म्हणून चिडून घरातून पळून गेला आणि एका टोळीत सामील झाला. त्या टोळीने त्याला शिकवलं, जे हवे ते जबरदस्तीने घे, दुनिया फक्त डरनेवाल्यांची नाही. आणि त्या वाक्यावर विश्वास ठेवून त्याने आपल्या पहिल्या चोरीची सुरुवात केली. हे काही सिनेमातलं नाही, हे तुमच्याच गावात, तुमच्याच शहरात, तुमच्याच मुलांमध्ये घडतंय. आणि हे फक्त त्यांचं अपयश नाही, हा आपल्या सगळ्यांचा पराभव आहे. पालक मोबाईलमध्ये, शिक्षक पगारात आणि समाज आपल्याला काय त्याचं या विचारात गढलेला. मुलं प्रेमाच्या आणि लक्ष द्यायच्या वयात आहेत, पण आपण त्यांना डोळ्यातील माया न देता केवळ वाढलाय हट्टी असा शिक्का मारतो. कधी विचार केलाय का, हे मूल रडत नाहीत, पण आतून मोडत जातात. त्यांना वाटतं आपलं कुणाला काही देणं घेणं नाही. आणि त्या रिकामी भावना भरतात चुकीच्या संगतीनं, गुन्हेगारीनं आणि अत्याचारांनी. आज पोलीस स्टेशनात जी नावं लिहिली जात आहेत ती उद्या फासावर असतील. ही केवळ बातमी नसते, ती कुणा आईच्या पोटाला बसलेली लाथ असते. समाज झोपला आहे, पालक गोंधळलेत आणि या गोंधळात मुले रस्त्यावर राक्षस होऊन उभी राहतात. शिक्षणाची जागा हिंसा घेत आहे आणि संस्कारांची जागा फॉलोअर्स घेत आहेत. हे थांबवायचं असेल तर ओरडावं लागेल, रडावं लागेल आणि जिवंतपणे मुलांपर्यंत पोहोचावं लागेल. नाहीतर उद्या तुमच्या शहरात शववाहिका येईल आणि तुम्ही म्हणाल, आम्हाला कल्पनाही नव्हती की आमचं मूल असं काही करेल. पण तेव्हा खूप उशीर झालेला असेल.